Happy birthday, brother.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल आर एन क्रिएशनच्या एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मित्रांनो थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल आजचा व्हिडिओ आपण कोणत्या टॉपिकवर बनवलेला आहे तो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण जराही स्किप न करता पूर्ण बघा, तरच तुम्हाला समजून जाईल कशा पद्धतीने आपण व्हिडिओ एडिट केला आहे तो. त्याचप्रकारे मित्रांनो व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲप्लिकेशनमधून बनवणार आहोत. तर अलाइट मोशन ॲप्लिकेशन तुमच्याजवळ नसेल किंवा तुम्हाला विदाऊट वॉटरमार्कचं हवं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रोव्हाइड केलेला आहे. तर टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. त्याच पद्धतीने मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी लागणारे जे मटेरियल आहे तर shake effect preset, bitmark project link आणि all P N G images तर ते आपल्या वेबसाईटवरती अपलोड केलेलं आहे. तर वेबसाईटची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल, तिथून तुम्ही इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. मित्रांनो आजच्या व्हिडिओसाठी लाईक ही माहिती म्हणजे वीस लाईक मित्रांनो पूर्ण करा आणि जास्तीत जास्त कमेंट पण करा आणि मित्रांनो शेअर पण करायला विसरू नका. तर मित्रांनो जरा हे न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला अलाइट मोशन ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसून जाईल. त्यानंतर तुम्हाला प्रोजेक्टवरती यायचं आहे. प्रोजेक्टवरती आल्यानंतर मित्रांनो तुम्हाला बिटमार्क तुम्ही जी वेबसाईटवरतून डाउनलोड केलेली होती ती इथून इम्पोर्ट करून घ्यायची आहे. तर इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला ह्या प्रोजेक्टच्या आयकॉनवरती येऊन तुम्हाला प्रोजेक्टमध्ये तुमची बिटमार्क प्रोजेक्ट दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला अशा पद्धतीने काही पी एन जीज इमेजेस आणि लावून दिलेले आहेत. त्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इमेजेस मी ॲड करून दिलेले आहेत, तर ते तुम्हाला इमेजेस रिप्लेस करायचे आहेत फक्त. तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला ह्या बीटवरती यायचं आहे. तुम्हाला आठ पॉईंट पाच ह्या बीटवर यायचं आहे, म्हणजेच ग्रुप एक जो आहे त्या ग्रुपवरती यायचं आहे. ग्रुप एकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर एडिट ग्रुपवरती क्लिक करून तुम्हाला इथे इमेज ॲड केलेला आहे. तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या फोटो किंवा तुम्ही ज्या कोणाच्या फोटोवरती इमे व्हिडिओ बनवणार आहात तर तो फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला रिप्लेस करून घ्यायचा आहे. तर मी ॲड करून दिलेले आहे सर्व इमेज, तर ते मी तुम्ही फक्त रिप्लेस करून घ्यायचे. तर रिप्लेस करण्यासाठी त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फील्डवरती क्लिक करायचं आहे. कलर अँड फील्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही ह्या स्टारच्या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला इथे तुमचा कोणताही इमेज तुम्ही ॲड करून घेऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सर्व इमेज हे तुम्हाला रिप्लेस करून घ्यायचे. त्यानंतर अशा पद्धतीने अजून एक अजून एक फोटो दाखवतो. तर एडिट ग्रुपवरती जायचं आहे. ग्रुपवरती गेल्यानंतर अशा पद्धतीने इमेजवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फील्डवरती जायचं आहे, स्टारवरती जायचं आहे आणि तुम्हाला इमेज सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचा इमेज दिसून जाईल. तर त्यानंतर तुम्ही तुम्हाला जव जसा हवा तसा तुम्ही सेट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो एवढी प्रोसेस झाल्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे, नेक्स्ट यायचं आहे.
तुम्हाला बारा पॉईंट सतरा या बीटवर यायचं आहे आणि तुम्हाला इथे बीटवरती ॲड इमेजेस करून घ्यायचे. तर इमेजेस एकाड एक इमेजेस तुम्ही ॲड करून घ्यायचे. तर मी इमेजेस ॲड केल्यानंतर वरती थ्री डॉटवरती जातो, फुल स्क्रीन करून घेतो. फुल स्क्रीन केल्यानंतर ह्या राईट साईडच्या आयकॉनवरती क्लिक करून त्याचा राहिलेला भाग कट करून घेतो. अशा पद्धतीने तुम्हाला बिटमार्कवरती इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर मी अशा पद्धतीने इमेजेस ॲड करून घेतो. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ एडिट करताना कोणताही प्रॉब्लेम नसेल तर आपल्या इंस्टाग्राम किंवा टेलिग्रामवरती तुम्ही मला मेसेज करू शकता, तिथे मी तुम्हाला रिप्लाय देईन. त्याचबरोबर व्हिडिओला लाईक केला नसेल तर व्हिडिओला मित्रांनो लाईक करून घ्या आणि व्हिडिओ मित्रांनो पूर्ण बघा. तर मी अशा पद्धतीने इमेजेस ॲड करून घेतो. तर मित्रांनो मी इमेजेस सर्व ॲड करून घेतलेले आहेत. इमेजेस ॲड केल्यानंतर तर मित्रांनो सर्व इमेजेस मी ॲड करून घेतलेले आहेत. इमेज ॲड केल्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस दिसून जाईल, तुमचा व्हिडिओ अशा पद्धतीने तयार होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही जे इमेजेस ॲड केले होते तर त्या इमेजेसवरती आपल्याला इफेक्ट अप्लाय करायचे आहेत. ते त्यासाठी आपल्याला शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायचे आहे. शेक इफेक्ट प्रिसेट ओपन केल्यानंतर तुम्हाला एक इमेज दिलेला आहे, तर त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इथे इफेक्टवरती जायचं आहे, थ्री डॉटवरती जाऊन कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. कॉपी इफेक्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे, बिटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचे आहे. बिटमार्क प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्ही जे आता जे इमेजेस ॲड केले होते तर त्या इमेजेसवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टवरती जाऊन थ्री डॉटवरती जाऊन पेस्ट इफेक्ट करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला सर्व इमेजवरती इफेक्ट हा अप्लाय करून घ्यायचा आहे. तर मी पटापट सर्व इमेजवरती इफेक्ट अप्लाय करून घेतो. तर मी सर्व इमेजवरती इफेक्ट अप्लाय केलेला आहे. तर मित्रांनो आपला व्हिडिओ हा पूर्णपणे असा रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला लोगो ॲड करायचा असेल तर तुम्ही लोगो ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुमचा जो कोणताही लोगो असेल इंस्टाग्राम किंवा यूट्यूबचा तर तो लोगो तुम्हाला सर्वात पहिल्यांदा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. प्लस आयकॉनवरती जाऊन सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सिलेक्ट केल्यानंतर मी सिलेक्ट करून घेतो. सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो अशा पद्धतीने मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन त्याची साईज मित्रांनो कमी करून घ्यायची आणि लोगोची साईज शक्यतो कमीच ठेवा, तर दिसण्यास तुम्हाला चांगलं वाटेल. तर ह्याची लेंथ मी व्हिडिओच्या एंडपर्यंत वाढवून घेतो. वाढवून घेतल्यानंतर वाढवून घेतल्यानंतर मित्रांनो ते लोगोवरती क्लिक करायचं आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरवरती जाऊन त्याला अशा पद्धतीने खालच्या साईडला मूव्ह करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही खालच्या साईडला सेट करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओ आपला पूर्णपणे रेडी झालेला आहे. त्यानंतर आपल्याला व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एक्सपोर्टचा ऑप्शन दिसून जाईल, तिथून तुम्हाला एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तुमचा व्हिडिओ मित्रांनो गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुढचा व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवर हवा आहे हे पण कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.